नमस्कार सखींनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे जे काही ज्वेलरी आहेत तर ते ज्वेलरी ठेवण्यासाठी डी आय वाय ऑर्गनायझेशन मी कसं केलेलं आहे ते दाखवणार आहे. ज्वेलरी किंवा स्टेशनरी गोष्टी तर ते मी कसे ठेवले आहेत हे तुमच्यासोबतच शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी इथं मी हेअरबँड ठेवण्यासाठी डी आय वाय बनवत आहे. तर ही जी बॉटल आहे ती ॲक्च्युली दोन लिटरची आहे आणि ही खाली पडल्यामुळे ह्याचं जे झाकण आहे त्याला काय झालं माहीत नाही, पण ह्यातून पाणी गळायला लागलेलं आहे, त्यामुळं आता हे वेस्ट आहे. तर त्यामुळे मी काय केलं तर ह्यालाच जी माझी जुनी पॅन्ट होती घरातली तर ते घालत आहे आणि त्यावरती पोलका डॉट्स आहेत, त्यामुळे त्याला एक छान लुक येतो. तर या प्रकारे मी इथे कट करून घेणार आहे आणि त्यानंतर ह्याला मी रब्बर लावणार आहे दोन्ही साईडून आणि थोडासा फुलासारखा ह्याला आकार देणार आहे. तर पहा याप्रमाणे थोडासा ह्याला मी फुलाचा आकार देणार आहे. ॲक्च्युली ऑनलाईन मी बघितलेले आहेत पण खूप कॉस्टली आहेत, त्यामुळं मी ते घेतलेले नाही. आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान बनवू शकतो. आणि तसंच तुमचं जे hairband आहेत तुमच्या मुलीचे, ते तिच्या वयानुसार तुम्ही ते बॉटल घ्यायची आहे, कारण छोटी असेल तर हेअरबँडची साईजसुद्धा छोटी असते, त्यामुळं ह्याच्यापेक्षा थोडीशी छोटी बॉटल घेतली तरी चालेल. तर याप्रमाणे मी केलेलं आहे आणि हे हलू नये म्हणून ह्याला ह्या खाली छोटीशी एक बास्केट ठेवलेली आहे. तर आपल्या घरच्या घरी हेअरबँडसाठी डी आय वाय रेडी झाला आहे. टिकल्यांच्या पॅकेटसोबत जर आपण टिकल्या ठेवल्या तर त्या खूप जागा घेतात आणि तसं आपल्याला कुठली पाहिजे टिकली ती आपल्याला हुडकावी लागते, मग ती घ्यावी लागते. तर यासाठी तुम्हाला पटकन टिकली मिळावी आणि जास्त जागासुद्धा व्यापू नये यासाठी एक मी डी आय वाय करून दाखवणार आहे. तर इथं मी एक गिफ्ट पेपर घेतलेला आहे आणि टिकलीच्या आकाराचं जे आहे ते मी इथं फोल्ड करून घेणार आहे याप्रमाणे आणि त्यानंतर ह्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे जे टिकलीचं पॅकेट आहे ते मी याप्रमाणे फोल्ड करून घेणार आहे. तर हे आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला याप्रमाणे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे.
तर याप्रमाणे फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे टिकल्यांचं पॅकेट आहे त्यामधून आपण हे छोटंसं जे रॅप असतं टिकलीचं तर ते आपण काढून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे इथं आपल्याला चिटकवायचं आहे. तर मागे आणि पुढे दोन्हीकडून आपल्याला याप्रमाणे चिटकून घ्यायचं आहे. तर पहा याप्रमाणे एकदम हँडी आणि इझी टू कॅरी टिकल्यांचं पॉकेट आपलं रेडी आहे. तर आता नेल पेंट आणि लिपस्टिक ठेवण्यासाठी आपण ऑनलाईनवरून वेगवेगळे ऑर्गनायझर्स मागवतो. तर इथे मी एकदम इझी आणि पटकन होणारा असं डी आय वाय ऑर्गनायझर तयार केलेलं आहे. तर इथं मी मोबाईलचा जो बॉक्स असतो तो घेतलेला आहे आणि त्यावरती गिफ्ट पेपर रॅप केलेला आहे. आणि आता यामध्ये पार्टिशनसाठी मी एक छोटंसं कार्डबोर्ड ह्या मापाचं घेणार आहे आणि ह्यालासुद्धा गिफ्ट पेपर रॅप करून घेणार आहे. तर माझ्याकडे एवढे जास्त नेलपेंट किंवा लिपस्टिकचं कलेक्शन नाही आहे, त्यामुळे मला एवढा बॉक्स पुरेसा आहे. जर तुमच्याकडे जास्त कलेक्शन असेल तर तुम्ही याप्रमाणे एक दोन तीन बॉक्स रेडी करून एकमेकाला चिटकवू शकता. तर पहा याप्रमाणे मी पार्टिशन करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे मेडिसिन सिरपचे कॅप असतात ते तर ते याप्रमाणे मी फेविकॉलने लावून घेत आहे. तर सिरपबरोबर ते जे एक्स्ट्रा कॅप्स खूप होते तर ते मी इथे यूज केलेले आहेत. तर अशाने काय होतं, तर तुम्ही लिपस्टिक वगैरे ठेवला तर ते पडत नाही किंवा हलत नाही, जरी हलले तरी ते त्या कॅपमध्येच राहतात. तर चला याप्रमाणे मी रेडी केलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ठेवून घेऊया. तर नेलपेंट आणि लिपस्टिक ठेवण्यासाठी आपलं D I Y organiser ready आहे. आता इयरिंगसाठी मी कुठलंही डी आय वाय केलेलं नाही, तर या प्रकारचे कंपार्टमेंटचे बॉक्सेस तुम्हाला इझिली मार्केटमध्ये सुद्धा मिळतात आणि ऑनलाईनवरती मिळतात. तर इथे मी इयरिंग्स वेगवेगळे ठेवलेले आहेत. रिंग असलेले वेगळे, पुन्हा स्टोनचे वेगळे, ऑक्सिडाईज असलेले वेगळे, पुन्हा झुमकी असलेले वेगळे, तर डेली जे आपण घालतो घरात तर ते वेगळे. तर या प्रकारे मी वेगवेगळे करून ठेवलेले आहेत. म्हणजे काय होतं, पटकन आपल्याला ते मिळतं. तर ह्या बॉक्समध्ये ठेवण्याआधी पहिल्यांदा मी हे जे आयपॅड्स आहेत, ॲक्च्युली एक्सपायरी झाले होते, खूप दिवस झाले होते, तर ते मी इथं खाली ठेवत आहे आणि त्यावरती माझे जे इयरिंग्स आहेत ते मी ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, जरी स्टोनचे वगैरे असले तरी ते खराब होत नाहीत.
तर याप्रमाणे मी माझे सारे इयरिंग्स, नथ आणि बिंदी ऑर्गनाईज केले आहे. आता तुम्ही म्हणाल हे गंगावन मी का दाखवत आहे, तर हे माझ्या लग्नातलं गंगावन आहे. तर हे असंच तुम्ही ठेवण्यापेक्षा तुम्ही ह्यावरती सर्व तुमचे जे काही क्लिप्स आहेत ते तुम्ही ह्यावरती अडकवू शकता. तर कपाटामध्ये या प्रकारे जर जागा असेल तर तुम्ही तिथे अडकू शकता किंवा तुम्ही हुक लावूनसुद्धा अडकू शकता. आणि त्यावरती तुमचे सर्व क्लिप्स तुम्ही लावला तर तुम्हाला कुठली पाहिजे ती क्लिप तुम्ही घेऊ शकता आणि ते दिसायलाही छान वाटतं. आणि जर तुम्हाला कधी गंगावन घालायचं असेल तर तुम्ही सर्व क्लिप्स काढून ते इझिली घालूही शकता. तर ते दिसायलाही छान दिसतं आणि ऑर्गनाईजही वाटतं. तर या प्रकारे मी माझे सर्व क्लिप्स अरेंज केलेले आहेत. तर बांगड्या मी या प्रकारच्या कापडी ऑर्गनायझर्समध्ये अरेंज केलेल्या आहेत. तर दोन कंपार्टमेंट्समध्ये अनिशाचे आहेत आणि दोन कंपार्टमेंट्समध्ये माझ्या बांगड्या आहेत. तर या प्रकारचे तुम्हाला बाजारात इझिली मिळतात, लाकडीसुद्धा मिळतात, या प्रकारचे सुद्धा मिळतात. तर या प्रकारे मी माझ्या सर्व बांगड्या अरेंज केलेल्या आहेत. तर एक्स्ट्रा जे बो आहेत ते मी तिजोरीमध्ये आपण कपडे ठेवण्यासाठी एक पाईप दिली असते, तर मी युजली तिथं काही ठेवत नाही, कारण ते छोटंसं होतं, तिथं मी साडीसुद्धा नाही ठेवू शकत किंवा कुठला ड्रेससुद्धा नाही अडकू शकत. तर तिथे मी या प्रकारे बो लावलेले आहेत. तर तुम्ही हँगरलासुद्धा लावू शकता. आता ही जी सारी बॅग आहे त्याची ॲक्च्युली चेन गेलती आणि मी ह्यामध्ये काही ठेवूही शकत नव्हते. तर ह्याचं मी माझं गळ्यातलं ठेवण्यासाठी डी आय वाय करत आहे. तर त्यासाठी इथे मी दोन कार्डबोर्डचे याप्रमाणे साई या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर ह्याला मी गिफ्ट पेपर रॅप करून घेतलेले आहेत.
आणि हे आता सारी बॅगमध्ये मी या प्रकारे घालून घेणार आहे, जेणेकरून ह्याचा एक बेस तयार होतो. त्यानंतर मी राहिलेले जे कार्डबोर्ड आहेत ते मी छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. जे काही माझ्या गळ्यातले आहेत तर त्याच्या साईजचे मी कट करून घेणार आहे. तुम्ही याप्रमाणे फाईल फॉर्मॅटमध्ये सुद्धा फोल्ड करू शकता. तर पहा, बाकीचे कार्डबोर्ड मी या प्रकारे माझे जे गळ्यातले वगैरे आहेत तर त्या ते ठेवण्यासाठी मला कसे हवे तसे मी कट करून त्याला गिफ्ट पेपर रॅप करून घेतलेले आहेत. तर पहा, इथे मी सर्व जे गळ्यातले आहेत ते याप्रमाणे अडकवलेले आहेत. असं ठेवल्यानं तुम्हाला कुठलं हवं आहे गळ्यातलं ते तुम्हाला पटकन मिळतंसुद्धा. तर इथं पहा, मी एकाच ह्याच्यामध्ये कार्डबोर्डवरती दोन्ही साईडला याप्रमाणे लावलेले आहेत आणि ते हलू नये म्हणून मी त्याला चिकटपट्टी लावलेली आहे. ह्यालासुद्धा मी या प्रकारे चिकटपट्टी लावून घेतलेली आहे खाली, म्हणजे ते कसं होतं नीट व्यवस्थित राहतं. हा आता ह्यामध्ये सर्व मी ठेवून दाखवते तुम्हाला. तर पहा, याप्रमाणे सर्व ह्यामध्ये बसलेले आहेत आणि तुम्ही याप्रमाणे फोल्डसुद्धा करू शकता, नाहीतर तुम्ही असंही ठेवू शकता. तर इथे मी तिजोरीमध्ये सर्वात शेवटी ठेवलेलं आहे, कारण फंक्शनलला तेवढंच मी हे काढते अनिशाला किंवा मला जर घालायचं असेल तर. आणि हे हँडीसुद्धा आहे, तुम्ही आरामात हे घेऊ शकता आणि पुन्हा ते ठेवूही शकता. तर याप्रमाणे मी डी आय वाय ऑर्गनायझर केलेला आहे गळ्यातला ठेवण्यासाठी. तर आता इथे मी अजून एक कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि त्याला गिफ्ट पेपर रॅप केलेले आहेत आणि ह्या सर्व कार्डबोर्डवरती अनिशाचे जे काही हेअर क्लिप्स आहेत ते मी याप्रमाणे अडकवलेले आहेत. तर इथे तिथे ठेवून ते हरवण्यापेक्षा किंवा आपल्याला हवं ते पटकन मिळावे यासाठी मी हे या प्रकारे अरेंज केलेलं आहे आणि वरती ह्याला हुकला अडकवण्यासाठी याप्रमाणे बांधून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा मी तिजोरीमध्ये हुक लावलेला आहे एक आणि त्यावरती हे घातलेलं आहे. तर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता आणि यूज करू शकता. तर या प्रकारे मी माझे सारे ज्वेलरी स्टेशनरी ऑर्गनाईज केलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.